अंकुश गुरव पुन्हा एकदा आपल्यासमोर माझ्या Ankush_Organo या चॅनलमध्ये. आपण मागील वेळेत बघितलं होतं की गणपती बाप्पांना 21 मोदक का आवडतात. त्यानंतर मी शेवटी तुम्हाला एक हिंट दिली होती की गणपतीला आपण 21 दुर्वा का वाहतो. तर चला जाणून घेऊया बाप्पांची स्टोरी. अनलासूर नावाचा दैत्य देवांना आणि ऋषींना खूप त्रास देत होता. इतका त्रास देत होता की खूप हैराण करून ठेवलं देवांनाही आणि ऋषींनाही. मग ते ऋषी आणि देव गणपती बाप्पाकडे आले आणि गणपती बाप्पांना विनंती केली की बाबा मला यातून, बाप्पा यातून आम्हाला मार्ग काढा की अनलासुराने आम्हाला खूप हैराण केलं आहे. गणपती बाप्पा त्यांच्या विनंतीला मान ठेवला आणखीन अनलासुराशी युद्ध केलं. युद्धामध्ये त्याला हरवल्यानंतर गणपती बाप्पांनी त्याला गिळून खाल्लं अनलासुराला. गिळण्यामागचं कारण हा होता की अनलासूर हा एक अग्निसारखा तप्त होता आणि गणपती बाप्पा त्याला गिळल्यानंतर त्यांच्या पोटात आग होऊ लागली, जळजळ होऊ लागली. मग त्याच्यावरती उपाय म्हणून काय केलं की 88 सहस्र ऋषीमुनींनी प्रत्येकी 21 दुर्वांची जोडी गणपती बाप्पांच्या डोक्यावर ठेवली. तरी गणपती बाप्पांची जळजळ काही केल्या थांबत नव्हती. मग कच्छप ऋषींनी 21 जुड्यांची दुर्वाची जुडी गणपती बाप्पांना खायला दिली. त्यानंतर कुठे गणपती बाप्पांची जळजळ थोडाशी कमी झाली. त्यानंतर गणपती बाप्पांनी असा एक वर दिला की जो कोणी माझी मनोभावी पूजा अर्चा करून मला 21 जुड्याची जुडी अर्पण करेल त्याला 21, जसं आपण म्हणतो 21 होम हवन, 21 प्रकारच्या विद्या, त्यानंतर तीर्थयात्रा, जो त्याचा मान मला त्या 21 जुड्यामध्ये असेल आणि त्याला भरभराटी खूप मिळेल. आणखी मी त्याच्या सेवेत तत्पर आहे. धन्यवाद. ही माझी जर कथा तुम्हाला चांगली आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि याचा पुढील भाग म्हणजे हे झालं धार्मिकदृष्ट्या, पण व्यावहारिकदृष्ट्या त्याचं काय ज्ञान आहे, जसं म्हटलं की गणपती बाप्पांची जळजळ होत होती पोटाची, मग त्याच्यावरती आपल्याला डॉक्टरी भाषेमध्ये ज्ञान आहे, ते आपण पुढच्या पार्टमध्ये ऐकूया. धन्यवाद. मी अंकुश.